त्यावेळेस आपल्या माणसांना या भागातील डाळिंब उत्पादक असेल किंवा अन्य फळांचे उत्पादन असेल किंवा कडधान्याचं उत्पादन असेल याबाबत नेहमी चिंता असते आणि म्हणून त्या अनुषंगानं सभापती साहेबांनी या ठिकाणी आज हजेरी लावली आणि खऱ्या अर्थानं व्यापारी वर्ग सुद्धा या ठिकाणी देशभरातला उपलब्ध असल्यामुळं खऱ्या अर्थानं इंदापूर आणि इंदापूरच्या परिसरातले तालुके किंवा जिल्ह्यातनं किंवा शेजारच्या जिल्ह्यातनं या ठिकाणी आवक होत असताना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल अशाच पद्धतीच्या भावना खऱ्या अर्थानं सभापती साहेबांना होत्या आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी उपस्थित लावत असताना आमचा शाल आणि श्रीफळ घेऊन एक आमचा सन्मान स्वीकारला. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि सर्वांनी सर्वजणांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर डायरेक्टर साहेब दिवसे साहेब यांचा शाल आणि श्रीफळ देऊन आमचे बंधू गणपतराव चौधरी यांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही आज मोठ्या दिमाखानं डोलत आहे, परंतु ह्याचं रोपटं लावलं अठरा मार्च एकोणीसशे साठ साली स्वर्गीय शंकरराव भाऊ पाटील यांनी. त्यानंतर या बाजार समितीला एक अद्ययावत जागा असली पाहिजे, त्या त्या वेळेतल्या संचालकांनी निर्णय घेऊन अशी ही भव्य जागा या ठिकाणी निर्माण करत असताना त्यावेळेचे जे जे काम करणारे संचालक मंडळ असतील आणि नामदार हर्षवर्धन पाटील साहेबांच्या काळातून हे डाळिंब यार्ड चालू होत असताना आता नामदार दत्तामामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आप्पासाहेब जगदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे बाजार समिती काम करत असताना मला त्या त्या काळातल्या त्या त्या संचालक मंडळांनी साथ दिली, सभापती साहेबांनी साथ दिली आणि या ठिकाणी आज तुषार जाधव साहेब असतील, संदीप पाटील साहेब असतील, दिवसे साहेब असतील, संतोषराव देवकर साहेब असतील, यांनी खरं तर गेले पंधरा वर्षापासून K D Choudhary डाळिंब यार्ड इथे यावं, त्या त्या संचालक मंडळांनी वेळोवेळी बोलवून हे डाळिंब यार्ड शेतकऱ्यांच्या सेवेसाठी नक्कीच चालू केलं. परंतु मधला काळ हा जास्ती डाळिंबाचा होता आणि परत थोडासा काळ हा कमी डाळिंबाचा झाला, परंतु आता पुन्हा क्षेत्र लागवडीखाली जास्त आले आणि साहेबांनी जसं सांगितलं हे पेरूसाठी आणि डाळिंबासाठी एक चांगलं डाळिंब यार्ड इथं उभं राहावं, जागेची कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. आणि विशेष करून सभापती साहेबांनी आणि संचालक मंडळांनी जो निर्णय घेतला, इथं देशातून आलेल्या व्यापाऱ्यांसाठी राहण्याची व्यवस्था, त्यांच्या कामगारांची राहण्याची व्यवस्था आणि विशेष करून आजूबाजूच्या जिल्ह्यातनं आलेल्या शेतकऱ्यांची सुद्धा शेतकरी निवास या पद्धतीनं या ठिकाणी व्यवस्था करण्याचं त्यांनी धोरण ठेवलेलं आहे. मी K D Choudhary डाळिंब यार्डच्या वतीनं मी एक बाजार समितीचा, पुणे बाजार समितीचा संचालक आणि उपसभापती काम केलं आणि शेतकऱ्यांच्या भावना काय असतात, व्यापाऱ्यांच्या काय भावना असतात त्या जाणून घेऊन पुण्यामध्ये डाळिंबाचा नक्कीच व्यापार मोठा करण्याचा प्रयत्न केला. पण जागेअभावी आम्हाला या ठिकाणी जरी यायला लागला असेल तर इथं सुद्धा काम करत असताना आज आपण Nashik मध्ये काम करतोय. Nashik मध्ये सुद्धा प्रचंड जागा आम्ही खाजगी बाजाराच्या माध्यमातून केली, निर्माण केली आणि तिथं प्रीमियम कृषी मार्केट हे एक अद्ययावत डिजिटल मार्केट जे देशातलं पहिलं डिजिटल मार्केट स्वप्न माझं पूर्ण झालं. त्यानंतर Rajasthan मध्ये जालोर जिल्ह्यात सायला तालुक्यामध्ये Jeewana गावामध्ये आपलं सात ते आठ एकरामध्ये डिजिटल मार्केट उभं राहिलं. त्यानंतर Gujrat राज्यामध्ये कच्छ जिल्ह्यामध्ये भुज तालुक्यात मानकुवा गावामध्ये K D Choudhary डाळिंब यार्ड हे डिजिटल मार्केट जे अद्ययावत उभं राहिलं आणि दोन तीन राज्यामध्ये आपण एक शेतकऱ्यांना चांगला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत असताना आता कर्नाटक राज्यामधून सुद्धा आपल्याला मागणी होती की त्या शेतकऱ्यांना या बँगलोर भागामध्ये एखादं मार्केट व्हावं, तेही लवकरात लवकर आम्ही पूर्ण करणार आहोत. परंतु खऱ्या अर्थानं आज इंदापूर तालुक्यामध्ये मला आनंद, विशेष आनंद यासाठी होतोय की साहेब ज्या गावातले रहिवासी आहेत, ज्यांचा जन्म त्या ठिकाणी झाला, ते निमगाव केतकी हे प्रगतशील बागायतदारांचं गाव म्हणून ओळखलं जातंय. तिथं ढोबळी मिरची असेल, पेरू असेल किंवा जे ज्या पहिल्यांदा पीक ज्या जिल्ह्यात येतात त्या गावात येतात, मग डाळिंब असेल, ते असे सगळे एक प्रगतशील शेतकऱ्यांचं गाव आणि साहेबांचं त्या ठिकाणी असणारं वास्तव्य किंवा त्या ठिकाणी झालेला जन्म आणि त्यांना दररोज शेतकऱ्यांच्या दिसत असलेल्या अडचणी ह्या दूर करण्यासाठी साहेब आज सभापती जरी असतील तर एक शेतकऱ्यांच्या नजरेतनं ह्या बाजार समितीला काय लागेल ते देण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. आणि साहेब आज मी या आपल्या उपस्थितीत मी व्यक्त हे आपल्याला आमच्या भावना सांगतो. हे मार्केट हे असं असेल की महाराष्ट्रात जसं आम्ही Nashik ला प्राधान्य देऊन डिजिटल मार्केट केलं, तसंच या ठिकाणी डिजिटल मार्केट म्हणजेच तुम्हाला आल्याबरोबर तुमचा माल पोचला मेसेज, ग्रेडिंग झाली मेसेज, वजन झाली मेसेज, त्याचबरोबर विक्री झाली ताबडतोब पट्टीचा मेसेज आणि ताबडतोब डिजिटलद्वारे तुम्हाला खात्यावरती ऑनलाईन पद्धतीने त्याच दिवशी पैसे देण्याची सुविधा साहेब आपल्या माध्यमातून आम्ही इथं चालू करतोय. आणि आपल्या पाठबळ या ठिकाणी मिळत असताना मी या भागातल्या इंदापूर तालुक्याचा फक्त विचार न करता आजूबाजूचा सोलापूर जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल आणि शेजारी कर्नाटकातून विजापूर जिल्हा असेल, इतकी आवक ही आपल्याला मार्केटला खेचायची. आणि वेळोवेळी आम्हा सर्वच व्यापारी बांधवांना, म्हणजे नुसता K D Choudharyच नाही तर अजून काही डाळिंबाचे विक्रेते असेल त्यांच्याही काय अडचणी असतील ते आपण समजून घेऊन एक चांगला अद्ययावत मार्केट या ठिकाणी निर्माण करूया. मी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती करेल की तुम्ही जर इंदापूरच्या जवळ असाल तर पुण्याकडे जर यायला लांब पडत असेल, Nashik ला जायला लांब पडत असेल तर तीच सुविधा, तीच खासियत पुण्यामध्ये जी K D Choudhary डाळिंब यार्डने सुरुवात केली वीस वर्षापूर्वी आणि आज देशामध्ये एक K D Choudhary पॅटर्न बनला, तोच पॅटर्न पाहायचा असेल तर आपण इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या.
आणि महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना जे K D Choudhary बद्दलचे कुतूहल, आज जवळजवळ अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर आज युट्यूब चॅनल जोडले, म्हणजे लाख लोकांच्या घरामध्ये, म्हणजे लाख माणसांच्या पर्यंत दररोजचे विचार हे पोचत असतात. आणि तीच क्वालिटी आपल्याला इंदापूरमध्ये पाहण्यासाठी आवर्जून या ठिकाणी या. झिरो पासून हिरो पर्यंतचा ग्राहक या ठिकाणी आम्ही उपलब्ध केलेला आहे की जो महाराष्ट्रामधून Rajasthan आत जातो, Gujrat मध्ये जातो व्यापारी आणि त्यांना दुधासारखा आम्ही रतीब देतो, तोच व्यापारी वर्ग इंदापुरात आम्ही घेऊन आलेलो आहे. तर हलका माल असो किंवा भारी माल असो, तुम्ही या बाजार समितीत घेऊन या. आणि ही शेतकऱ्यांची बाजार समिती आहे आणि इथलं संचालक मंडळ शेतकरी हिताचा निर्णय घेत असताना व्यापाऱ्यांचा सुद्धा त्यांनी आवर्जून उल्लेख करत असताना की व्यापाऱ्यांना सुद्धा राहण्याची व्यवस्था, व्यापाऱ्यांच्या कामगारांना सुद्धा राहण्याची व्यवस्था ज्या त्यांनी डिक्लेअर केल्या आहेत त्याचा लाभ घ्या. एवढंच या आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज जे मार्केट चालू होत असताना मी माझ्या भावना व्यक्त करतो. धन्यवाद देतो संचालक मंडळांचा आणि सभापती साहेबांचा. धन्यवाद.